जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर चला, आज आहे 19 फेब्रुवारी आणि 19 फेब्रुवारीला शिवजयंती. आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती असते, म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, तो म्हणजे शिवनेरी किल्ल्यावरती. तर आपण आज त्याच किल्ल्यावरती म्हणजे शिवजन्मभूमी जुन्नर शिवनेरीला चाललो आहे. तर चला जाऊया. आणि 19 फेब्रुवारीचा दिवस उजाडला आणि हळूच पायी शिवनेरी किल्ल्याकडे वळू लागले, ज्या किल्ल्यावरती माझ्या राजांचं जन्म झालं होतं. तर शिवनेरी किल्ल्याकडे जात असताना हे सायकलस्वार पाहून अगदी मनाला बरं वाटलं, कारण का दिवस उजाडल्यानंतर हे सायकलस्वारसुद्धा महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवनेरी किल्ल्यावरती चालले होते. जुन्नर तालुक्यामध्ये पोहोचल्यानंतर महादरवाज्यातून प्रवेश केला आणि पोहोचलो म्हणजे शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याजवळ. तर फायनली येऊन पोहोचलो आपण शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याजवळ. म्हणजे थोडं आपल्याला चालायचं आहे. आपण इथे आल्यानंतर खाली गाडी पार्क केली आणि गाडी वरती जाते थोडीफार, पण वरती येऊन देत नाही, कारण का वरती खूप आज शिवजयंती आहे, तर वरती गर्दी होईल, त्याच्या कारणामुळे गाड्या खाली पार्क केल्या आहेत. आणि आम्ही गाड्या खाली पार्क केल्या आणि खाली पार्क केल्यानंतर आता आम्ही इथून चाललो चालत. तर जाऊया आपण चालत आणि पाहूया आज शिवजयंती आणि शिवजयंतीनिमित्त आज किल्ल्यावरती असलेला माहोल पाहूया आपण आज काय आहे तो शिवजयंतीचा. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. तर चला, आपण आलो आहोत शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये. चला. गडावरती मुख्यमंत्री आल्या कारणामुळे आम्हाला इथे या जागी थांबवून ठेवलं होतं.
इथं आल्यानंतर एंट्री बंद होती, कारण का वरती मुख्यमंत्री आले त्याच्यामुळे एंट्री बंद होती. तर आता चालू केलं, आता चाललोत आम्ही पुन्हा एकदा. जाऊया गडावरती आणि पाहूया आज शिवजयंती निमित्त काय माहोल आहे तो गडावरती. फायनली या टप्प्यावरती आल्यानंतर आपण इथून गडाची चढाई करायला सुरुवात करतोय. पुढे 40-50 पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला गडाचा महादरवाजा लागणार आहे. तर जाऊन पाहणार आहोत आपण गडाचा महादरवाजा. आणि गडावरती आपल्याला जाण्यासाठी एकूण आपल्याला 7 दरवाजे पार करावे लागतात, 7 टप्पे पार करावे लागतात. तर जाऊया आपण आणि पाहूया आजचा माहोल काय आहे तो शिवजयंतीचा. तर चला.
19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. हो, माझ्या राजाचा जन्म याच दिवशी झाला आणि तो सुद्धा शिवनेरी किल्ल्यावरती. फक्त साल वेगळा होता, तो साल 1600चा होता आणि आताचा साल 2000चा आहे. हो, याच दिवशी ही शिवनेरी हसत होती.
इथे आल्यानंतर एक 40-50 पायऱ्यांचा टप्पा पार केल्यानंतर आपण पोहोचतो ते म्हणजे गडाच्या महादरवाजाजवळ. आपण आलो इथे गडाच्या महादरवाजाजवळ आणि प्रवेशद्वारातून आपण प्रवेश केल्यानंतर आपण पाहणार आहोत की आतमध्ये आपल्याला नक्की आज शिवजयंती निमित्त आपल्याला काय पाहायला मिळतंय, आजचा काय माहोल असणार आहे. तर चला जाऊया.
अरे काय झालं काय, माझ्या आऊसाहेबांच्या पोटी पुत्र जन्माला आलं. हो, याच दिवशी या शिवनेरी किल्ल्यावरती गाजावाजा होत होता. याच दिवशी ही शिवनेरी हसत होती. अरे याच दिवशी या शिवनेरीच्या डोळ्यातून पाणी आलं होतं, कारण का तिचं संरक्षण करण्यासाठी एका महान पुरुषाने जन्म घेतला होता. अरे माझ्या राजाने जन्म घेतला होता.
आपण पहिल्या महादरवाजातून प्रवेश केल्यानंतर आपण पोहोचतो ते म्हणजे दुसऱ्या महादरवाजाजवळ आणि दुसऱ्या महादरवाजाचं नाव आहे गणेश दरवाजा. तर गणेश दरवाजाजवळ आल्यानंतर आपण इथे वरती दरवाजावरती आपण बघू शकतो, तिथे ते तुम्ही एक चित्र पाहू शकता, जे त्या काही कोरलं गेलं होतं, जे त्या काळी तिथे लावलं होतं. कदाचित ते गोमुख असू शकतं किंवा आता ते पूर्णपणे दिसत नाही, त्याच्या म्हणजे तुटलंय, तर त्याच्या कारणामुळे ते आपल्याला समजून येत नाही की नक्की ते चित्र कशाचं असावं. तर चला आपण गणेश दरवाजातून प्रवेश करूया आणि पाहूया आतमध्ये आपल्याला काय पाहायला मिळते.
निश्चयाचा महामेरू, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी असा माझा छत्रपती शिवाजी राजा होता.
दोन महादरवाजातून आपण प्रवेश केल्यानंतर आपण पोचतो ते म्हणजे तिसऱ्या महादरवाजावर. आणि तिसरा महादरवाजा आपण बघत असो, हा तिसरा महादरवाजाची आपल्या जी कमान आहे, जी मेन कमान आहे, ते आता आपल्याला तुटलेली दिसते. तर काय कारण, ते कारण वेगळं असावं, कोणत्या कारणामुळे ती तुटली त्याचं काही कारण आपल्याला माहिती नाही. तर पुढे गेल्यानंतर आपण तिसऱ्या दरवाजातून प्रवेश केल्यानंतर आपल्याला लगेचच लागतो तो म्हणजे चौथा महादरवाजा. तर चला
ए चला पटपट बोलत आहे ते, चला लवकर, ए चला चला चला.
तर इथे आल्यानंतर आपल्याला लागतो तो म्हणजे चौथा दरवाजा, तो म्हणजे पिराचा दरवाजा. आणि या पिराचा दरवाजा पाहून तुम्ही बघा असाल या पिरा दरवाजाची कलाकृती आणि या पिराचा दरवाजा कशा पद्धतीमध्ये त्याचं कोरीव काम केलेलं आहे ते बघू शकता तुम्ही. झूम कर. हा बघा असाल तुम्ही पिराचा दरवाजा आणि या दरवाजाची रचना बघू शकता तुम्ही. एकदम सुंदर पद्धतीमध्ये अजून सुद्धा हा दरवाजा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे आम्हाला थांबवून ठेवलंय आता, कदाचित वरती खूप लोक गेलेत. इथे आल्यानंतर हा जो पिराचा दरवाजा आहे, पिराचा दरवाजा पाहिल्यानंतर आपल्याला तो समोरचा पॅसेज दिसत असेल. तो समोरचा पॅसेज तिथं आपल्या मावळ्यांना राहण्यासाठी जागा होती, उभं राहण्यासाठी जागा होती. तर तो पॅसेज आहे, तो समोरचा पॅसेज आहे तो. हा आहे आपला पिराचा दरवाजा.
आज राजांची जयंती असल्या कारणामुळे आम्हाला इथे 15 मिनटं वेट करावं लागलं आणि 15-20 मिनटाच्या वेट करून झाल्यानंतर फायनली आम्हाला दरवाजातून प्रवेश दिला आणि आम्ही पुढे गेलो. तर चला जाऊया आपण सुद्धा पुढे.
चौथ्या महादरवाजामधून प्रवेश केल्यानंतर आपल्याला महादरवाजामध्ये ज्या सैनिकांसाठी ज्या आपल्याला देवड्या पाहायला मिळतात त्या दोन देवड्या होत्या पाहायला. आता आपल्याला गर्दी झाल्या कारणामुळे आपण तिथे थांबलो नाही, आपण चालतोय आता कंटिन्यू. चला बघूया आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला अजून काय पाहायला मिळतंय ते.
आपण येऊन पोचलो इथे म्हणजे हत्ती दरवाजाजवळ. या हत्ती दरवाजाची रचना बघू शकता, कारण का या दरवाजाजवळ जात असताना आपल्याला सोंडीप्रमाणे वाकडं जावं लागतंय, त्या कारणामुळे कदाचित याचं नाव हत्ती दरवाजा देण्यात आलं असावं.
आता येऊन पोहोचलो ते म्हणजे आपण हत्ती दरवाजाजवळ. आणि हत्ती दरवाजाजवळ आल्यानंतर आपण इकडे सुद्धा दोन देवड्या बघू शकतो, ज्या आपल्याला पहारेकऱ्यांसाठी ठेवल्या होत्या. महादेव महादेव.
गडावरती आल्यानंतर माझ्या राजांचं दर्शन झालं. या पालखीमध्ये आपले राजे एकदम थाटात बसले होते.
या टप्प्यावरती आल्यानंतर आपल्याला दोन मार्ग लागतात, एक म्हणजे इकडे जाणार आणि एक म्हणजे वरती जाणार. वरती जाणार आहे तो बाले किल्ल्याकडे जातो आणि इकडे जातो तो म्हणजे शिवाई देवीकडे. तर पहिला आपण शिवाई देवीचं दर्शन घेऊया आणि नंतर जाऊया आपण बाले किल्ल्याकडे. चला. थोडक्यात बघायला गेलो तर आपण इतिहासामध्ये आजपर्यंत असंच ऐकलेलं आहे किंवा इतिहासामध्ये असा उल्लेखसुद्धा केला असेल किंवा ऐकलेला आहे आपण की शिवाई शिवनेरी किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि याच शिवाई देवीच्या नावावरून राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवाजी असं नाव ठेवण्यात आलं. तर जाऊया आपण पहिलं शिवाई देवीचं दर्शन घेऊया आणि नंतर जाणार आहोत आपण बाले किल्ल्याकडे.
एकनाथ शिंदे.
जय.
मंदिरामध्ये आल्यानंतर शिवाई देवीचं दर्शन झालं. शिवाई देवीला पाहून नतमस्तक झालो आणि राजांचं नाव घेतलं. देवीचं नाव घेऊन झाल्यानंतर, देवीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर पुन्हा एकदा वाटचाल चालू केली ती म्हणजे बाले किल्ल्याकडे.
तर आपण शिवाई देवीचं दर्शन घेतलं आणि शिवाई देवीचं दर्शन घेतल्यानंतर आपण सरळ चाललो ते म्हणजे आता बाले किल्ल्याकडे. तर शिवाई देवीचं दर्शन घेण्यासाठी जात असताना आपल्याला तो लागतो तो म्हणजे एक महादरवाजा आणि इथे महादरवाजा, या महादरवाजाला दोन देवड्या आहेत. या दोन देवड्या पहारेकऱ्यांसाठी ठेवल्या होत्या आणि त्या दोन देवड्यातून आपण आत गेल्यानंतर आपल्याला लागतो ते म्हणजे शिवाई देवीचं मंदिर. बाले किल्ल्याकडे जात असताना आपल्याला लागतो तो म्हणजे मेना दरवाजा आणि या मेना दरवाजातून प्रवेश केल्यानंतर आपण जाणार आहोत वरती आणि पाहणार आहोत आपल्याला बाले किल्ल्यावरती गेल्यानंतर नक्की आपल्याला वरती गेल्यानंतर काय माहोल पाहायला मिळतो इथे. चला. मेना दरवाजातून आत आल्यानंतर बाले किल्ल्याकडे जात असताना आपल्याला लागणारा सातवा दरवाजा म्हणजे कुलूप दरवाजा. कदाचित हा दरवाजा आपल्याला शेवटचा असू शकतो. चला जाऊया आपण आणि पाहूया.
बालेकिल्ल्याकडे आल्यानंतर माझ्या मागे पाहत असाल तुम्ही, हा आहे अंबरखाना. तर अंबरखाना आता आपल्याला पूर्णपणे पूर्ण अवस्थेत पाहायला मिळत नाही. आताच्या अवस्थेमध्ये अंबरखान्याची अवस्था बघू शकता तुम्ही काय झाली आहे, पूर्णपणे तुटलेला आहे. आताच्या काळामध्ये अंबरखाना पूर्णपणे तुटलेला आहे. आपण पाहिलं तर अंबरखाना इकडे बघितल्यानंतर आपला अंबरखाना अर्धा तुटलेला आहे. आणि इकडे पाहत आहोत आपण म्हणजे ते म्हणजे अंबरखान्याचं अजून एक हे अवशेष, म्हणजे हे पूर्णपणे आपल्याला पाहायला मिळते. अंबरखाना म्हणजे थोडक्यात बघायला गेलं तर आपण धान्य कोठार. तर हे बघू शकता तुम्ही, तो पूर्णपणे आपल्याला चांगल्या अवस्थेत पाहायला मिळते. बालेकिल्ल्याकडे आल्यानंतर आपण या भागामध्ये आल्यानंतर आपण इथे आतमध्ये जातो आणि आतमध्ये गेल्यानंतर मासाहेब आऊसाहेब जिजाऊ आणि बाल छत्रपती शिवाजी महाराज यांचं इथं स्मारक आहे. तर त्या स्मारकाचं दर्शन घेतलं आपण आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण चाललो त्या भागाकडे. तिकडे
शिवनेरी किल्ल्यावरती आल्यानंतर ज्या क्षणाची वाट पाहत होतो ते क्षण माझ्या डोळ्यासमोर आलं. ते क्षण म्हणजे माझ्या राजांनी ज्या पाण्यामध्ये जन्म घेतला, ज्या पाण्यामध्ये माझे राजे झुलून गेले, तो पाना आज मला पाहायचा होता.
तर शिवनेरी किल्ल्यावरती बाले किल्ल्यावरती आल्यानंतर आपण पोहोचतो ते म्हणजे ह्या भागाकडे. माझ्यासमोर बघा असाल तुम्ही, माझ्या मागे बघा असाल, माझ्या पाठीमागे बघा असाल, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता, जन्मस्थान महाराजांचं. आणि याच भागामध्ये याच्या आतमध्ये महाराजांचा पाळणा सुद्धा आहे. तर आपण जाणार आहोत आणि त्याचं सुद्धा दर्शन घेणार आहोत. तर चला जाऊया आपण आणि पाहूया.
अहो ती शिवनेरी सुद्धा किती भाग्यवान असेल हो, जिने माझ्या राजाला खेळताना पाहिलं, जिने माझ्या राजांचं बालपण तिच्या अंगावरती पाहिलं.
तर इकडे आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते ते म्हणजे बदामी टाकी. तर या टाकीची रचना बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आहे ती.
ज्या दिवशी आपल्या राजांचा जन्म झाला त्या दिवशी मात्र या सह्याद्रीच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू येत होते.
इथं गर्दी बघ असेल महाराजांच्या पाण्याचं दर्शन घेण्यासाठी.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, राजमाता जिजाऊंचा, राजमाता जिजाऊंचा. नमो पार्वते पदे. हर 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 हर.
अहो ते मुघल सुद्धा विचार करत बसले असतील की आज या शिवनेरीवरती एवढं उत्साह का, या आज शिवनेरी एवढी गजबजते का, या शिवनेरीवरती आज नक्की काय झालं? अरे काय झालं नव्हे, त्यांना सांगायला कोण नव्हतं, कारण की त्यांचा बाप जन्माला आला होता. त्यांच्या बापाने या शिवनेरीवरती जन्म घेतला होता. तेच म्हणजे आपल्या संपूर्ण हिंदवी स्वराज्याचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. यांना माझा मानाचा मुजरा.
वरती आल्यानंतर आपण हे बघत असाल, माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल, तर हे कदाचित त्यावेळेला इथं छोटी छोटी घरं असू शकतात त्या लोकांना राहण्यासाठी, आपल्या मावळ्यांना राहण्यासाठी. आणि इथे आल्यानंतर आपण बघतोय समोर म्हणजे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा होता, जिथे महाराजांचा जन्म झाला, जन्मस्थान म्हणतो आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं, तर तिथे झालं. तर त्या भागामध्ये गेल्यानंतर आपल्याला आतमध्ये दर्शन घेता येत नाही, कारण का शिवजयंती आणि शिवजयंती असल्या कारणामुळे खूप गर्दी आहे गडावरती, त्याच्यामुळे आतमध्ये जाऊन देत नाही. तर आपण बाहेरून दर्शन घेतलं आणि बाहेरून दर्शन घेतल्यानंतर आपण आलो तिकडे.
तर आज आहे 19 फेब्रुवारी आणि 19 फेब्रुवारी असल्या कारणामुळे माझ्या मागे तुम्ही बघत असाल इथे आपल्याला एक हेलिकॉप्टरचं आपलं चिन्ह पाहायला मिळते. तर आज आपले मुख्यमंत्री म्हणजेच एकनाथजी शिंदे हे विमानातून इथे आले होते आणि इथे आल्यानंतर त्यांनी शिवनेरी गडाला भेट दिली. आज 19 फेब्रुवारी या दिवशी शिवनेरी गडाला भेट दिली. आपल्याला पाहता आलं नाही, पण आम्ही त्यांना टीव्हीवरती नक्कीच पाहिलं खाली. चला पुढे जाऊया आपण आणि हे पाहूया नक्की हे काय आहे ते. तर आपण प्रत्येक किल्ल्यावरती गेल्यानंतर महाराजांची काहीतरी युक्ती पाहतो आणि असंच ज्या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या किल्ल्यावरती काही नसेल असं होणार आहे का? तर बघायला गेलो तर शिवनेरी किल्ल्यावरती आपण म्हणतो कमानी टाके, तर इथे आल्यानंतर आपण पाहतोय ते म्हणजे कमानी टाके, म्हणजे एक टाका आहे आणि त्या टाक्यावरती एक कमान बनवले. तर बघू शकता ही कमान तुम्हाला कशा प्रकारे दिसते. तरी कमान पाहिल्यानंतर तुम्हाला काहीतरी वाटलंच असेल. तर मी सुद्धा पाहिल्यानंतर विचार केला की इथे नक्की काय असू शकतं, पण इथे आल्यानंतर असं समजलं की हे टाकं आहे आणि या टाक्यावरती फक्त कमानी आहे आणि टाक्यावरती कमानी असल्या कारणामुळे जर दुश्मनांनी हल्ला केला तर त्यांना समजू नये की इथे नक्की काय आहे. असं बघायला गेलो तर असं वाटतंय की इथे प्रवेशद्वार असावा, पण इथे तर काहीच नाही, फक्त टाकं आणि टाक्यावरती एक कमान आहे. तर अशा प्रकारे आपल्या शिवनेरी किल्ल्यावरती आल्यानंतर अशा प्रकारे काहीतरी वेगळं पाहायला मिळतंय. तर एकदा आलात तर नक्की बघा. चला तर आपण आता येऊन पोहोचलोय ते म्हणजे सर्वात बाले किल्ल्याच्या टॉपवरती. आपण मगाशी होतो खाली होतो, आता आलोय आपण बाले किल्ल्याच्या टॉपवरती. आणि बाले किल्ल्याच्या टॉपवरती आल्यानंतर माझ्या पाठीमागे बघा असाल तुम्ही ही रचना, हा नक्की काय असावा, कोणता भाग असावा आणि हे नक्की कशासाठी बांधलं असावं. आणि इकडे पाहिल्यानंतर आपण इकडे बघतो थोडक्यात हे पाहिल्यानंतर आपल्याला असं ओळखून येतं की थोडक्यात मस्जिदसारखं, मस्जिद म्हणजे मस्जिदसारखं आपल्याला ते त्या टाईपमध्ये आपल्याला दिसून येतंय. तर ते कदाचित कशासाठी बांधलं असावं. तर आपण अशी रचना पाहायला गेलो तर रायगडावरती गेल्यानंतर आपल्याला जे जगदीश्वराचं मंदिर आहे, जगदीश्वराच्या मंदिराची रचनासुद्धा आपल्याला थोडक्यात म्हणजे एका मस्जिदीप्रमाणे पाहायला मिळते. तर शिवनेरी किल्ल्यावरती हा पॉईंट कशासाठी बांधला असावा किंवा हे कशासाठी दाखवलं असावं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. सर्वात पहिले तर तुम्हाला सर्वांना जय शिवराय. 19 फेब्रुवारी आणि 19 फेब्रुवारी रोजी आपण शिवनेरी किल्ल्यावर आलो, ज्या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि त्या किल्ल्यावरती आपण आज आलो. तर शिवनेरी किल्ल्याचा इतिहास तर आपण संपूर्ण जाणून घेतलेला आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत बघितले असेल तर तुम्हाला समजलं असेल की शिवनेरी किल्ल्याचा इतिहास नक्की काय आहे तो. आणि इथे आल्यानंतर आपल्याला इथे एक वेगळ्या प्रकारचं एक चित्र पाहायला मिळतंय गोल आकारामध्ये. कदाचित ते चुन्याचा घाणा असू शकतो त्या काळामध्ये.
कदाचित इथे चुन्याचा घाणा असू शकतो. आणि जर मित्रांनो आज शिवनेरी किल्ल्यावरचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं, शिवनेरी किल्ल्यावरचं महाराजांचं बालपण ज्या किल्ल्यावरती गेलं त्या किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू आता पुन्हा एकदा पुढच्या धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आता हाटी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.